मी आहे आता ब्रीच कँडी रुग्णालयाच्या बाहेर. आपण बघतोय कालपासनंच लोकप्रिय अभिनेते dharmendra यांची प्रकृती खालावली होती आणि त्याचसाठी त्यांना उपचारासाठी ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळे सगळ्यांनाच चिंता होती की कशा पद्धतीनं त्यांचे उपचार सुरू आहे, त्यांची प्रकृती बरी आहे की नाही. कालपासूनच dharmendra यांच्या निधनाच्या अफवा ज्या आहेत त्या पसरत होत्या. मात्र सकाळी या अफवा झपाट्याने वाढल्या आणि त्यानंतर dharmendra यांचं निधन झालं अशा चक्क बातम्या ज्या आहेत त्या समोर आलेल्या, अनेक माध्यमांमध्ये त्या समोर आलेल्या. एका लोकप्रिय वेब पोर्टलच्या माध्यमातून ती बातमी जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर अनेकांनी श्रद्धांजलीच्या पोस्ट देखील सोशल मीडियावर केलेल्या आहेत. पण त्यानंतर लगेचच dharmendra आणि hema malini यांची मुलगी esha deolनं सोशल मीडियाच्या माध्यमातून या अफवांना पूर्णविराम दिलेला आहे आणि dharmendra यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली उपचार सुरू असल्याचं तिनं सांगितलं. मात्र तरीही या अफवा आणि या बातम्या ज्या काय आहेत, सोशल मीडिया पोस्ट ज्या आहेत त्या थांबत नव्हत्या आणि त्यानंतर hema malini यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून संताप व्यक्त केला आणि पुन्हा एकदा dharmendra यांची प्रकृती स्थिर असल्याचं आणि डॉक्टरांच्या निगराणीखाली, त्यांच्या निरीक्षणाखाली त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचं त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं. काल रात्रीपासूनच अनेक कलाकार मंडळी देखील dharmendra यांना भेटण्यासाठी येत आहेत. सलमान खान असेल, किंग खान शाहरुख खान असेल, यांनी देखील या रुग्णालयात हजेरी लावलेली आहे आणि आता चाहते जे आहेत ते dharmendra यांची प्रकृती स्थिर व्हावी यासाठी प्रार्थना करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनयसह मी प्रेरणा जंगम, सकाळ मीडिया, मुंबई.